गरमाट मोकार, लग्न वेळेत नाही आणि भाषण करणारे काय टाळ्याव नाही. लग्नातली भाषणं टाळीचा. इंदुरीकर गेल्या का लग्नाला, ते बसलं गर्दीत. इंदुरीकरला काय माहिती लफड्याचं लग्न आहे, पण त्या मांडवातली बोलत होती. चव जाऊन चौथा उरला आणि गुलाबजांबू घाली सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लफड्याचं आहे काय ना. तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरच नाव पुकारलं आशीर्वादाला. आता त्याला उठायची पाळी आली. आता लोक त्यालाही सोडी त्या का, हा लायकीचा उठला म्हणले आशीर्वादाला. आता याचा कवा लागू पडायचा त्या पुरीला दुसरा तिसरा महिना असल, लई वाईट बोलत लोक. हे टाळीचा महाराज हे बरं हाताला चव जायची लक्षणं नाही महाराज. बरं लई वाईट बोलत. बरं जेबा ज्याला काहीतरी कळत आहे तो बोलला तर चला. अहो ज्याला बायको ऐकत नाही हाताला चव घालवायची का नाही, आपण बायको बोलायचं आणि त्यांनी गोळा लावायचा. काय का रावण मेला जाऊ द्या, पण बिचाऱ्याच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. सोन्याची लंका मणी नाही, तो टन घातला असताना टन, एक टन जरी सोनं घातलं असतं रावणाच्या तोंडात तरी जमलं असतं, पण मणी नव्हता घालायला.
सांगा ते कवनी घे.
हो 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 एक मिनिट, मणी नव्हता. पण पुढची गोष्ट पुरी करून घ्या. पण नगरीतली माणसं सोनं काढायला गेली लंकेतलं. हनुमंतराय हजर होते तिथे, तो गडी नंगाट होता. ते सांगितलं सोन्याला हात नाही लावायचा, ही लंका बिभीषणाची. मी हजर होतो, म्याच रामाकडे नेला होता बिभीषण आणि माया हातानं गण लावलाय बिभीषणाला. रामानं लंका बिभीषणाला दिले, मी एकदा ही जाळेले, तुम्ही हात लावून पहा काय झाला तर पहा. नको नको, कवडी गेली नाही. लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. सुनबाई म्हणली मा पाय लागला, ट्रॅक्टरच आला. आता तो पाय जर इतका चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली? दोन भाऊ वायले निघले, थोरल्यानं जेसीबी घेतला. जेसीबी धाकटा मोरीत आंघोळ करीत होता. बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर आणि त्याला म्हणली पाय पाय पाय, एकत्रपणा ढापलं ना आता बाहेर काढलं. तुम्हाला पाहतो पण अंडर पॅन्ट पिळू दे ना, गार असलं मी. ज्ञानोबा म्हणले वसंत ऋतू आलाय, आता आंब्याला बहर.
येणार.
तिथे काय मिटिंग घ्यायची का? आणि माणसं म्हणता आपण बांधला बांगला, आपल्या बापांना नाही जमला, आपण बांधला. सासरवाडीचा आधार होता, साडूचा ऍक्सिडेंट झाला, मिवणीला कोणता आधार नव्हता.
आपण मानलं, आपल्या बापाला नाही जमलं. मग ऐकणारी माणसं विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं. चिंता करायचीच नाही ना महाराज. कशावरून चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच आहे. दहावा सुद्धा आता लोक दहाव्या दिवशी घालायचं नाही म्हणले, मग पाचलाच उरकून घ्या. नाही, इतकी भिकार अवलाद पैदा झाली महाराज. का रे म्हणे भाऊबंदाशी लग्न आहे, मग करा. मग पाचव्या दिवशी जर तुला दहावा करायचा आहे तर तू 4.5 महिन्यात बाहेर का आला नाही? तुला घाई होती ना. बिचारीनं रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडं केली, स्वतःच्या गळ्यातले दागिने म्हणून मुलं बाला मोठे उभे केले. तुम्हाला थोडीशी पेमेंट वाढली, सासरवाडी थोडी चांगली मिळाली, हलकट माणसं तुम्हाला मानायला लागले म्हणजे तुम्ही सासरं सोडून द्यायचं. थोडंसं समाज मानायला लागलं म्हणजे गेलं सासरं बोंबाला बोंबाला सगळं. अरे हा समाजाचं काय घेऊन बसले? तुमचा खिस्सा गरम येतो वर हे जग आहे, आणि तुमच्या मनगटात ताकद येतो वर हे जग आहे. एकदा गुडघे टेकल्यावर तुम्ही रामराम घालून पहा कोण कोणाचं आहे. अरे फक्त म्हणायला झालं मग मला 5 वाजता लोक फोन करतात, प्यासाठी करतात, हरिपाठासाठी थोडंच करतात. कुठं बसायचं मग? असं असं कुठं चालतं का? अहो, तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपाया तकलीफ करतं, पण पोसात लई. ही कार्टी 10वी 12वीची फटकावली पाहिजे. आता 6 तारखेला 12वीचे ओळू मोकळे होत्या. ही जरा कामाला लावा ना, यांना कांदे उपसायला लावा ना, जरा बारी द्यायला लावा ना. ही कवर बोंबलं घेण्यात 60-70 हजाराची गाडी याला पेपरला जायला. महाराज परादिवसपासून पेपर सुरू झाले 12वीचे. आज फिजिक्सचा पेपर आहे. आता बोलू नये, सरकार कटाळलं कॉपी करू करू म्हणजे बंद करण्यासाठी प्रयत्न करून शिक्षकाची बी कॅपॅसिटी संपली. बाप कॉफ्या पुरवायला लागलेत पोरांना. कोणाला सुधारायचं मला सांगा. आता जो पोरगा बापाला कॉफी पुरवायला जातो तो बाप असू शकतो का त्या पोराचा? कसं शक्य आहे? अहो, जो सक्का बाप आहे तो जवळ घेऊन पोऱ्या खान फटीन नालायका वर्षभर मी तुझी फी भरली, तुला 35 मार्क पाडत नाही, आपल्या घरात यायचं नाही नापास झालो. कॉफी करतो नालायका तू. मी आयुष्यभर काबड कष्ट केले बिचारा, माझे कांदे विकायला गेलो तर मी उपाशी उन्हात मार्केटमध्ये बसलो. नालायका तुझी फी भरून तुला मोठं केलं, तुला 35 मार्क पाडवत नाही टोन घ्या. नापास झाल्यावर आपल्या घरात यायचं नाही, आजच यायचं नाही. फळ फटकून टाकला पाहिजे पोऱ्या. 35 मार्क पाडव ना टोन घ्या तुला. रिकाम्या जागा 5 मार्काला आहे, जोड्या 5 मार्काला आहे, एका वाक्यात उत्तर. मग तू करीत काय होता वर्षभर? थोबाड भाई, ही सख्या बापाची लक्षणं आहेत. फटकून टाकलं पाहिजे पोरग. पोऱ्या म्हणले मी घरातून निघून जाईन, कपडे पिशवीत घालायचे त्याचे, फाय मी करील प्रयत्न परत. झटकून टाकला पाहिजे पोऱ्या. हा पोहा आणि त्याला खतपाणी आहे ना इकून, हातीला ही त्याला खताची मोठी गोण. ही म्हणती परीक्षेचा काळ आहे, त्याला बोलू नका, तो काही करील. काय करेल तो? अरे पप्याची आई, त्यानं काय करायचं तुला?